नमस्कार मित्रांनो, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. अगं सुनंदा, सांगा तुमच्या लेकन्येला आवरा म्हणून लवकर. आधीच आपली इज्जत या पोरीने धुळीस मिळवली आहे. आता हे स्थळ आलं आहे, त्यांनी होकार दिला की ही पीडा घरातून कायमची निघून जाईल. रावसाहेब, अहो असं का बोलत आहात तुम्ही या? सुनंदा बोलतच असते की तिला अडवत रागाने एक कटाक्ष टाकतात. नावही काढू नकोस त्या मुलीचे, मला तिचं नावही ऐकायचं नाहीये. रावसाहेब रागात बोलतात. तशा सुनंदाबाई गप्प होतात आणि आरोहीला बोलवायला आत निघून जातात. रावसाहेब, सुनंदाबाई, नितीनराव आणि दीपा काकी आणि आरोही एवढे जण त्या घरात राहत असतात. घरात पैशांची कमी नसते. त्यांचं खानदानी सोन्याचं दुकान असतं. पण त्यांच्या घरातील वातावरण खूप स्ट्रिक्ट असतं. स्त्रियांना म्हणावी तशी मोकळीक नसते. रावसाहेबांना घरात वंशाचा दिवा हवा असतो, पण त्यावेळी आरोहीचा जन्म होतो. लहानपणापासून आरोही प्रचंड हुशार, महत्त्वाकांक्षी होती, पण रावसाहेबांना तिचं कधीच कौतुक वाटत नव्हतं. त्यात तिला लहानपणीपासून मुलांसोबत बोलायला बंदी घातली होती. घरातल्यांच्या धाकामुळे आरोही फार कोणाशी बोलायचीही नाही. त्यामुळे तिच्या बोटावर मोजण्या इतक्याच मैत्रिणी होत्या. सुनंदाबाई आरोहीच्या खोलीत जातात. समोर आरोही उभी असते. गोरापान रंग, निळेशार डोळे, गुलाबी नाजूक ओठ, पीच कलरची साडी, गळ्यात एक सुंदरसा नेकलेस, नाकात मोत्यांची नथ, कमरेच्या खालीपर्यंत केस, मोजकाच मेकअप, हातात बांगड्या, पण इतकी सुंदर दिसत असूनही तिचा चेहरा भकास आणि तिचे डो निळेशार डोळे रडून रडून सुजले होते. जणू काही ती हसणंच विसरली होती. आरोही, झालीस का तू तयार? खूप सुंदर दिसत आहे आज माझं बाळ. पण सुनंदा, सुंदर दिसून काय फायदा तिचा चेहरा बघा कसा झुक सुकला आहे तो. तिची काकी बोलते. काय करणार पण आपण, या घरात आपलं कोण ऐकतं का? सुनंदाबाई हताश होऊन बोलल्या. तेवढ्यात रावसाहेबांनी त्यांना आवाज दिला. तशा काकी आणि सुनंदाबाई लगबगीने तिथून निघून जातात. तसं आरोही तिथल्या खुर्चीवर बसते. तिच्या डोळ्यात एकसारखे अश्रू वाहत असतात. नकळत ती तिच्या भूतकाळात जाते. तिने दहावीला खूप मेहनत करून पंच्याण्णव मार्क्स मिळवले होते. कॉलेजला जाऊन उच्च शिक्षण घेण्यासाठी तिने नितीनराव साहेब आणि नितीनरावांना खूप मनधरणी केली होती. तिची नुकतीच बारावीची परीक्षा झाली होती. ती खुश होऊन घरी येत होती. तेवढ्यातच तिच्यासमोर एक मुलगा येतो. तिने कॉलेजमध्ये एकदा दोनदा त्याला पाहिलं होतं, पण ती कधीच कुठल्याही मुलासोबत बोललेली नव्हती आणि आज हा अचानक समोर आल्यामुळे तिला त्याची भीती वाटली.
I love you Aarohi, खूप प्रेम करतो मी तुझ्यावर. प्लीज तू माझी गर्लफ्रेंड होशील का? तो मुलगा बोलतो तसा आरोहीचा चेहरा भीतीने पांढरा फकट पडतो. ती घाबरून मागे जायला निघते तसा तो तिला अडवतो. हे आरोही, बी रिलॅक्स. मी काही खरोखर तुला प्रपोज करत नाहीये. माझ्या मित्रांनी मला ही डेअर दिली होती. ते बघ झाडाच्या मागे लपून बसले आहेत. तो मुलगा बोलतो तशी ती झाडाच्या मागे बघते. तिथे खरंच त्याचे मित्रमैत्रिणी लपून बसले होते. तशी ती हायसी होते. माझी डेअर कंप्लीट झाली आहे, आता तू जाऊ शकते. तो मुलगा आरोहीला बघून बोलतो तशी आरोही त्या मुलाकडे बघून स्माईल करते. तशी तिच्या गालावरची खळी उन्हाने चमकते. ती पुढे पाऊल टाकते तर समोर तिला नितीनराव दिसतात. त्यांना बघून ती भीतीने थरथर कापत असते. ते अतिशय रागाने तिच्यासमोर येतात आणि तिच्या मुस्काटात एक जोरात कानाखाली वाजवतात. ते तिला घ्यायला कॉलेजमध्ये आले होते. त्यांना समोर हेच दिसतं की त्या मुलाने आरोहीला प्रपोज केलं आणि आरोहीने त्याला हसून होकार दिला म्हणून तिची बाजूही मांडू न देता त्याच्या कानाखाली एक वाजवली आणि तिचे केस पकडूनच तिला गाडीत बसवलं. तिला प्रचंड वेदना होत होत्या. ती जोरजोरात रडत होती, पण तिच्या अश्रूंची किंमत त्यांना नव्हती. गाडी जरी जशी घरासमोर थांबली तसं त्यांनी आरोहीचा हात पकडला. त्यांनी हात इतका घट्ट पकडला होता की तिच्या हातावर वळ उठले होते. दादा, दादा बघ तुझी पोरगी बाहेर जाऊन काय काम करते. नितीनराव रागात बोलतात. त्यांच्या आवाजाने रावसाहेब आणि सुनंदाबाई सोबत दीपा काकी बाहेर येतात. काय झालं नितीन? रावसाहेब बाहेर येत विचारतात. दादा, तुझ्या पोरीला एका पोराने प्रपोज केलं आणि या कार्टीने त्याला होकार दिला. दादा बघ, ही पोरगी कॉलेजच्या नावाखाली काय रंग उघडत आहे. नशीब मी वेळीच रोखलं, नाहीतर या पोरीने आपली इज्जत घालवली असती. नितीनराव रागाने बोलतात. त्यांचं ऐकून रावसाहेबही प्रचंड चिडतात. त्यांचं लक्ष बाजूच्या काठीवर पडतं. ते ती काठी पकडून तिला मारायला चालू करतात. आरोहीला मारताना बघून सुनंदाबाई मध्ये येते तर त्यांना बाजूला सारून पुन्हा तिला मारायला चालू करतात. तिचं काही बोलणं ऐकून न घेता ते तिला बेदम मारत होते. तिला प्रचंड वेदना होत होत्या. ती हातापाया पडून त्यांना थांबविण्यासाठी विनंती करत होती, पण तिचं काहीही ऐकून न घेता ते तिला मारत होते. अखेर खूप वेळानंतर रावसाहेब थकले तेव्हा त्यांनी तिला तिच्या खोलीत बंद केलं. तुम्ही दोघी जणींनी तिला जर बाहेर काढलं तर तिची अंत्ययात्रा या घरातून निघेल. रावसाहेब सुनंदाबाई आणि दीपाकाकीकडे बघून रागात बोलले. सुनंदाबाई आणि दीपाकाकी तर त्यांचा राग बघून थरथर कापत होत्या. ते दोघं गेल्यावर सुनंदाबाईंनी आरोहीला आवाज दिला. आतमधून काही आवाज येत नव्हता म्हणून त्या घाबरल्या होत्या. त्यांनी दाराच्या खालून तिला जेवण आणि तिने तिला काठीने मारल्यामुळे ज्या जखमा झाल्या होत्या त्या भरण्यासाठी तिला एक औषध पाठवली होती. शेवटी त्याही एक आई होत्या. आपल्या पोटच्या पोराला एवढं लागलं असून ही काही करूच शकत नव्हत्या. ह्यांची खंत तिला वाटत होती.
सुनंदाबाईंनी जखमा भरण्यासाठी तर औषध पाठवलं होतं, पण मनाच्या जखमा कशा भरणार? आरोहीच्या मनातही खोलवर त्या जखमा झाल्या होत्या. तिची काहीही चुकी नसताना ती हे दुःख भोगत होती. आरोही, चल, पाहुणे आले आहेत तुला बघायला, सुनंदाबाई तिला बोलतात तशी ती निर्विकार चेहऱ्याने तिथून बाहेर येते. हॉलमध्ये जाण्याआधी तिला रावसाहेब हसून बोलण्याचा दम देतात तशी ती खोटं हसू घेऊन हॉलमध्ये येते. बाहेर एक पन्नाशीच्या आत असलेलं जोडपं आणि बाजूला एक मुलगा बसला होता. आरोहीने तर कोण नवरा आहे हे बघण्याचीही तसदी घेतलेली नव्हती. सुनंदाबाईने हळूच तिला वर बघण्याचा इशारा केला. तिने वर पाहिलं तर एक निमगोरा, धारदार नाक, उंच कपाळ, त्यावर सिल्की केस, ब्लॅक शर्ट, त्याखाली डार्क ब्ल्यू जीन्स, दिसायला फारच देखणा होता तो तरुण. क्षणभर ती त्या तरुणाकडे बघतच बसते. तेवढ्यात त्या बाईचा धारदार आवाज येतो, जेवण बनवता येतं का? ती बाई कपाळावर आठ्या पाडत विचारते. तशी आरोही घाबरून हो बोलते. जरा चालून दाखव मला, ती बाई पुन्हा तिच्याकडे बघत बोलते. तशी आरोही त्या बाईकडे चकित होऊन पाहतच बसते. सुनंदाबाई तिला नजरेनेच उठून चालायला सांगतात तशी ती घाबरून उठून दोन पावले चालते. ठीक आहे मुलगी, ती बाई तिरसटपणे बोलते. आमचाही होकार आहे लग्नाला, रावसाहेब बोलतात तशी आरोही त्यांच्याकडे आश्चर्यचकित होऊन बघते. लग्नासारखी मोठी गोष्ट ही तिला न विचारता ठरवून मोकळे झाले होते रावसाहेब. तिला शोभेची बाहुलीसारखं वाटत होतं, जिला ना स्वतःचं अस्तित्व असतं ना स्वतःचं आयुष्य जगण्याचं स्वातंत्र्य असतं. ती फक्त समोरच्याच्या बोटावर नाचण्यासाठी बनलेली असते. तशीच अवस्था आज आरोहीची झाली होती. तिला फार वाईट वाटतं. डोळ्यातलं पाणी ती तसंच अडवून ठेवते. अपेक्षा तरी कोणाकडून करणार होती म्हणा, ती ज्याने आतापर्यंत कधीच तिचे लाड केले नाही, काळजी घेतली नाही. सतत त्यांनी आतापर्यंत तिच्या आयुष्यात हस्तक्षेपाशिवाय अजून काहीच केलं नव्हतं. पण ते कसेही असले तरी तिचे बाबा होते म्हणून ती त्यांना काही बोलत नव्हती. ते पाहुणे गेल्यावर सुनंदाबाईंनी तिला खोलीत बोलावून घेतलं. ती बाई तुझी सासू होती बाळा. तिचं नाव निर्मला आहे. यशोधन नाव तुझ्या सासऱ्यांचं आहे. आणि हो, तुझ्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव निखिल आहे. सुनंदाबाई तिचा चेहरा निरखत बोलतात. तिला आपल्या नशिबाचाच राग येत असतो. ज्याच्याशी लग्न होणार आहे त्याचं नावही तिला तिच्या आईकडून समजत होतं. ह्यापेक्षा वाईट गोष्ट अजून काय असू शकते? अगदी पंधरा दिवसात त्या दोघांचं लग्न होतं. तिचं शरीर तिथे लग्न मंडपात होतं, पण मन मात्र कधीच मेलेलं होतं. आत्म्याशिवाय माणूस कसा निर्जीव दिसतो तशी निर्जीव ती लग्नात दिसत होती. पण रावसाहेबांना घाबरून ती खोटं हसून लग्न मंडपात वावरत होती.
त्यात भरीस भर म्हणून निखिलच्या बाजूला उभं राहूनही तिला खूप जास्त अनकम्फर्टेबल वाटत होतं. ती कशीबशी त्याच्यासोबत उभी राहिली होती. तेवढ्यात तो तिच्या हातावर ओझरता स्पर्श करतो. त्या स्पर्शाने तिच्या अंगावर गोड शिरशिरी येणं तर दूर, पण किळस मात्र येत होता. तो वासनेने आपल्याला स्पर्श करतो आहे हे तिला लगेच समजत होतं, म्हणून ती आपला हात पटकन मागे घेत होती. शेवटी आरोहीची पाठवणीची वेळ येते. पाठवणीच्या वेळेसही सुनंदाताई आणि दीपा काकींना बघून खूप रडते. रावसाहेब आणि नितीनरावांच्या डोळ्यात अश्रूंचा एक थेंबही नसतो. उलट या घरातून ही पीडा कायमची निघून जाईल म्हणून ते खुश होते. दुसरीकडे सुनंदाबाई देवाचे आभार मानतात, आपल्या लेकीची या नरकातून सुटका झाली म्हणून. ती माऊली मनोमनच खुश होते, पण तिला काय माहिती असतं की एक वेळ हे नरक परवडलं, पण ते घर तर नरकापेक्षाही दहापट वाईट असेल. आरोही रडत रडतच गाडीत येऊन बसते. तिच्या बाजूला निखिल आधीच येऊन बसलेला असतो. थोड्या वेळाने ती रडणं थांबवते. बाजूला बघते तर निखिल कधीपासूनच तिच्या छातीकडे टक लावून पाहत असतो. ते बघून तिच्या मनात धडकीच भरते. ती पटकन आपला पदर वरती घेते. तिच्या मनात त्याच्याविषयी भीती वाटायला लागली होती. त्याची ती वासनेने भरलेली नजर पाहून तिला किळस येत होती. तेवढ्यात एक स्पीड ब्रेकरवरून गाडी जाते. तसा मुद्दाम तो तिच्या बाजूला कलांडतो. तसा त्याचा तो हात तिच्या गोऱ्यापान नाजूक कमरेवर बोट फिरवतो तसं ती पटकन आपलं अंग आकसून घेते. घाबरून ती त्याच्याकडे बघते तर तो तिला निर्लज्जपणे हसत बघत असतो आणि डोळा मारतो तशी ती घाबरते. कधी चुकून सुद्धा ती कोणत्या मुलासोबत बोलली नव्हती. ती आज आणि आज बाजूला बसलेला निखिल नवरा म्हणून घेण्याच्या लायकीचा नव्हता. शेवटी गाडी एका मोठ्या बंगल्यासमोर थांबली. ती पटकन खाली उतरते. तिला उखाणा बोलवून आत घेतात. नंतर लगेचच पूजा असते. ती पूजेची साडी नेसण्यासाठी कुठे जावं म्हणून सासूला विचारायला जाते. तशी ती वैतागून एका खोलीत जाण्याचा इशारा करते. तिला साडी येत नेसता येत होती म्हणून जास्त वेळ गेला नाही तिचा साडी नेसण्यात. ती चेहरा धुवून घेते आणि लगेच हॉलमध्ये येते. हॉलमध्ये बहुतेक पाहुणे आले होते. तेवढ्यात निर्मलाबाई म्हणजेच आरोहीची सासू तिला आत ओढत घेऊन जाते. काही अक्कल आहे का तुला? आज घरात पूजा आहे. तुझ्यापेक्षा तर आपल्या घरातले नोकर तरी चांगले दिसत आहेत. निर्मलाबाईंच्या डोळ्यात अंगार फुलला होता. हे बघून आरोही घाबरतेच. अगं जा आता, नीट तयार होऊन ये. निर्मला जोरात रागात बोलल्या तशी आरोही दचकून आत निघून जाते. तिच्या डोळ्यातून पाणी येत होतं. ती रडतच त्या बेडरूममध्ये येते. तयारी करून ती खाली हॉलमध्ये येते. पूजेची विधी उरकल्यानंतर सगळ्यांनंतर ती जेवायला बसते. ती चपातीचा एक तुकडा मोडते की तेवढ्यातच निर्मलाबाई तिथे येतात. तिच्यासोबत जिने लग्नामध्ये मेकअप करून दिला होता तिचा ती मेकअप आर्टिस्ट होती.
अगं बाई, काय करते आहेस तू इथे? तिथे तुझा नवरा बेडरूममध्ये वाट बघत आहे आणि तू इथे जेवत बसली आहेस. घे लवकर आणि हिच्यासोबत जा आणि मेकअप करून घे. सगळं काही मलाच सांगावं लागतं. निर्मलाबाई रागात बोलतात आणि निघून जातात. तरी मी बोलत होती निखिलला, नको ही पोरगी, पण हाच मागे लागला. काय माहिती काय काळी जादू केली आहे या बयेने माझ्या मुलावर. जाता जाता आरोहीच्या कानावर निर्मलाचे शब्द पडतात. बहुतेक तिला ऐकू जावं म्हणून मुद्दामच त्या मोठ्याने बोलत होत्या. पण ते ऐकून तिचा कंठ दाटून येतो. ती खाली मान घालून आपले अश्रू गाळत असते. जेवण तर तिच्या घशाखाली जातच नाही. ती भरलेल्या ताटाचा अपमान करू नये म्हणून दोन घास खाऊन घेते. नंतर ती मेकअप आर्टिस्टसोबत एका रूममध्ये जाते. आरोहीला समजतच नसते तिला एवढी ती तयार का करत असते. त्यात ती साडी बघून तिचे तर डोळेच मोठे होतात. त्या साडीमध्ये अंगप्रदर्शनच जास्त होत होतं. ही साडी जरा जास्त नाही वाटत आहे का? आरोही विचारते. नाही मॅम, पहिल्या रात्री अशीच साडी घालतात, ती मेकअप आर्टिस्ट बोलते. पहिली रात्र हा शब्द ऐकून तिला भोवळ यायचीच बाकी राहिली होती. तिच्या मनात विचाराचे वादळ चालू झाले. ती या सगळ्यासाठी अजून तयार नव्हती. निखिल तिला समजून घेईल का हा प्रश्न तिच्या मनात पडला होता. ती त्याचा कारमधला किळसवाणा स्पर्श विसरली नव्हती. तो तिला समजून घेण्याची शक्यता फारच कमी दिसत होती. तिला तरीही त्या त्याला आज समजावणार होती. त्या विचारातच ती खोलीत येऊन थबकते. पूर्ण रूम गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवलेली होती. बेडवर I love you लिहिलं होतं. बेडच्या बाजूला सुगंधित मेणबत्त्या लावलेल्या होत्या. ते सर्व बघून तिचे हृदय भीतीने जोरजोरात धडकत होते. तेवढ्यात दरवाजाच्या जोरात आवाज येतो. ती दचकून मागे बघते. सोनेरी रंगाची साडी, त्यावर रेड कलरचा ब्लाऊज, त्यात ती साडी चापून चोपून नेसलेली होती. त्यामुळे तिचा कमनीय बांधा स्पष्ट दिसत होता. केसांचा जुडा, त्यावर गजरा घालून पुढे हेअरस्टाईल केलेली होती. तरीही दोन चुकार बटा तिच्या चेहऱ्यावर रेंगाळत होत्या. निळाशार डोळ्यात रेखीव काजळ, गुलाबी लिपस्टिक, सगळ्यात जास्त आकर्षक तिची दुधी रंगाची कंबर दिसत होती. निखिल तर तिला वर खाली बघत असतो. तिच्याकडे बघून त्याची वासना जागी होते. तिचा कमनीय बांधा पाहून तर तो त्याचा त्याचा उरलेला सुरलेला कंट्रोलही गमावून बसला. त्याची ती नजर पाहून आरोही प्रचंड घाबरते. पुरुषाची प्रत्येक नजर स्त्रीला लगेच समजते. आरोही त्याच्या नजरेतली वासना सहज ओळखते. निखिलला हळूहळू तिच्याजवळ येत असतो. ती घाबरून मागे मागे जात होती आणि एकदम भिंत जाऊन टेकली. आता मात्र ते बघून निखिलच्या तोंडावर असुरी हास्य पसरलं. किती पळणार आहेस बायको माझ्यापासून तू? आता तुला मी माझी बनवूनच राहणार आहे, तो हसत बोलला. प्लीज नका ना काही करू, मी अजून ह्या सर्वासाठी तयार नाहीये, आरोही रडत बोलते.
शू, तू मला नाही नाही बोलू शकत नाहीस. आफ्टर ऑल मी तुझा नवरा आहे. तो तिच्या ओठांवर हात फिरवत बोलतो. तसं तिच्या अंगावर भीतीने काटा उभा राहतो. पण ती थोडी हिंमत करते आणि म्हणते, पण हे शरीर माझं आहे आणि यावर फक्त माझा हक्क आहे. तुम्ही प्लीज जा इथून. ती रागाने निखिलला बोलते. निखिलला लहानपणापासूनच हवी ती गोष्ट मिळत असते आणि आज त्याची बायको त्याला समोर रागाने नाही बोलते आहे हे बघून त्याचा पुरुषार्थ दुखावतो. जास्त राग आहे का अंगात तुझ्या? थांब, तुझी सगळी मस्तीच उतरवतो. तो तिचे केस मुठीत पकडत जोरात ओढत बोलतो. त्यामुळे ती चांगलीच कळवळते. तो सरळ तिला उचलून घेतो आणि बेडवर टाकतो. ती घाबरून त्याच्याकडे बघते. अहो प्लीज नको ना, हे खूप चुकीचं आहे. आरोही रडतच त्याला बोलते. काहीही चुकीचं नाही यात. मी तुझा नवरा आहे आणि मला हक्क आहे, समजलं? तो रागाने तिला बोलतच शर्टाची बटणं खोलतो. ती त्याचा बलदंड गोरापान शरीर बघून नजर फिरवते. तसं त्याला तिचा कॉलरबोन आकर्षित करत असतो. तो पुढे येऊन तिच्या कॉलरबोनवर ओठ टेकवतो. हळूहळू त्याचे ओठ तिच्या गळ्याभोवती फिरू लागतात. ती त्याला ढकलण्याचा खूप प्रयत्न करते, पण तिची ताकद त्याच्यासमोर कमी पडते. तिच्या ढकलण्यामुळे तो अजूनच चिडतो. त्याने रागाने तिला लव बाईट दिला होता, त्यामुळे ती जोरात कळवळते. तो हळूहळू मानेवरून तिच्या डोळ्या चेहऱ्याकडे येतो. त्याचे तिच्या चेहऱ्यावर त्याचे ओठ रेंगाळत होते. तिला मात्र त्याचा तो स्पर्श नकोसा वाटत असतो. तो तिच्या गुलाबी ओठांवर आपले ओठ टेकवतो. ती रागाने त्याचे ओठ दातात पकडते. तिच्या त्या कृतीने तो चिडण्याऐवजी अजूनच डीपली किस करू लागतो. तो किस करताना बेसावध बघून ती जोरात त्याच्या पोटावर लाथ मारून दाराकडे पळते. तसं मागून तिच्या पदराला तो पकडतो. त्यामुळे पदर जोरात मागे ओढला जातो आणि त्यामुळे तिच्या पदराची पिन खाली पडते. ती तो उजरता पदर आपल्या हाताने सावरते. मागे वळून बघते तर तो तिच्याकडे रागाने किळसवाण्या नजरेतून पाहत असतो. आता मात्र तो पेटून उठतो आणि तिच्या रागाने दोन कानाखाली मारतो. त्याचा जोर इतका असतो की त्यामुळे ती जमिनीवर पडते. तिच्या ओठांतून रक्ताच्या धारा गळत होत्या. पण त्या सर्वाकडे तो लक्षही देत नाही आणि तिचे केस पकडून ओढत ओढत तिला बेडवर घेऊन जातो. आज एका शिकाऱ्याने एका नाजूक कोमल हरणीची शिकार केली होती. ती मात्र या समाजमान्य बलात्कारात होरपळून निघाली होती. दुसऱ्या दिवशी ती उठली तशी पूर्ण अंगात असंख्य वेदना झाल्या. ती त्या परिस्थितीमध्ये उठून बाथरूममध्ये गेली. अंगावर गरम थेंब पडल्यावर तिला जरा बरं वाटलं. केस वगैरे पुसून ती बाहेर आली. बघते तर निखिल अजून झोपलेला होता. ती तुच्छतेने त्याच्याकडे बघते. तो एक हात पोटावर ठेवून बेडवर झोपला होता. तेवढ्यात तिचं लक्ष त्याच्या गळ्यात जातं. त्याने गळ्यात शिवाजी महाराजांची राजमुद्रा घातली होती. ते बघून तिचा संताप अनावर होतो. ती रागाने त्याच्याकडे जाते आणि गळ्यात घातलेली ती राजमुद्रा ओढून काढते. तसा त्याच्या मानेला जोरात हिसका बसतो म्हणून तो पटकन उठतो.
काय गं, अजून माज गेला नाहीये का तुझा? आणि माझी चैन का ओढून काढलीस? तो रागाने विचारतो. शिवाजी महाराजांचे विचार जे अंगी बाळगत नाहीत त्यांना काहीही अधिकार नाहीये शिवाजी महाराजांची राजमुद्रा गळ्यात घालून फिरायची. शिवाजी महाराज नेहमी स्त्रियांचा आदर करायचे. आरोही रागाने बोलते. तसा तो रागाने लालबुंद होऊन तिचा गळा पकडतो. जास्त आवाज माझ्यासमोर नाही करायचा, समजलं का? नाहीतर मी काय करू शकतो हे तुला माहीतच आहे. निखिल रागाने बोलतो. तशी ती रागाने त्याच्या पोटाखाली लात मारते. अरे हट, तुला काय वाटलं मी सग तुझं सगळं ऐकून घेईन आणि काही बोलणार नाही का? स्त्रीचं दुसरं नाव शक्ती आहे हे विसरू नको. काल तू जे काही काल तू जे काही केलंस ते तुला काय वाटलं मी रोज करू देईन का? एक लक्षात ठेव, जो स्त्रियांचा सन्मान करत नाही माझ्या मते तो पुरुष म्हणून घेण्याच्या लायकीचाच नाहीये. ती रागाने त्याची कॉलर पकडत बोलली. साक्षात जगदंबा तिच्या अंगात आली होती. ती रागाने बाजूचा बेल्ट हातात घेते आणि जोरात त्याला मारते. तसा तो जमिनीवर पडतो. तो तिचा राग बघून घाबरतो. त्याच्या जवळ येते आणि त्याची कॉलर पकडून त्याला फरफटतच हॉलमध्ये घेऊन येते. हॉलमध्ये रावसाहेब, सुनंदाबाई, नितीनराव, दीपाकाकी आणि तिची सासू निर्मलाबाई, सासरेही गप्पा मारत बसलेले असतात. ती येते. विस्कटलेले केस, चुरगळलेली साडी, हातात बेल्ट, एका हातात निखिलला ओढत ओढत ती घेऊन येत होती. तसे सगळेच तिचा अवतार बघून जागच्या जागी उभे राहतात. त्यांना बघून तिचा संताप अजूनच वाढतो. अरे वा, माझ्या आयुष्याची माती करून तुम्ही सगळे इथे मस्त आनंदात आहात तर, ती उपहासाने बोलते. आरोही, नितीनराव रागाने ओरडतात. गप्प बसा, माझ्यावर नाही हा ओरडायचं तुम्ही, कारण तुम्हाला तो अधिकार नाहीये. काय हो, मी एवढा मोठा गुन्हा केला की तुम्ही लहानपणापासून माझा नुसता रागराग केला? वंशाचा दिवा होता ना तुम्हाला? अहो पण तुम्हाला त्या दिव्यापेक्षा चांगली पणतीही नीट सांभाळू शकते की. पण नाही, तुम्ही सारी माणसं बुरसटलेल्या प्रथा पाळणारे आहात आणि आज फक्त तुमच्यामुळे ह्या नराधमाने माझ्यावर बलात्कार केला. समाजमान्य बलात्कारात मी आज जळून खाक झाली आहे. आरोही रागाने बोलत होती. तिने रागाने निखिलच्या कानाखाली एक लगावली आणि रागाने तिच्या गळ्यातले मंगळसूत्र ओढून काढले. तसं पूर्ण फरशीवर काळे मणी विखुरतात. ती बेडमध्ये बेडरूममध्ये जाऊन बॅग घेऊन आली. ती बॅग घेऊन घरातून निघून जाताना बघून सुनंदाबाई आणि दीपाकाकी तिच्या जवळ आल्या. जा बाळा, तू निघून जा इथून आणि स्वतःचं अस्तित्व शोध, स्वतःची स्वप्न पूर्ण कर. माझा आणि दीपा काकीचा तुला नेहमी पाठिंबा असेल. सुनंदाबाई डोळ्यात पाणी आणून बोलल्या. त्यांनी आणि दीपा काकींनी आपल्या गळ्यातले दागिने तिच्या हातात दिले आणि ती निघून गेली, कायमची दूर, स्वतःच्या अस्तित्वाचा शोध घ्यायला, स्वतःला सिद्ध करण्यास.
या विषयावर प्रत्येकाची मते ही वेगवेगळी असणार आहेत. यामध्ये कोणाच्याही भावना दुखवायचा हेतू नाही. नकळत कोणाला दुखावलं असेल तर क्षमस्व. आरोहीच्या जागी तुम्ही असता तर काय केलं असतं? कमेंट करून नक्की सांगा. आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. धन्यवाद.